नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मटण खिम्याचे उंडे, ज्याला की गोळे असं पण म्हणतात, त्याची रेसिपी आणि एकदम सोप्या पद्धतीने, जेणेकरून तुमचे मटणाचे उंडे हे अजिबात फुटणार नाहीत, गॅरंटी माझी. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. आता पहिल्यांदा आपण मसाल्याची तयारी करूया आणि त्याच्यासाठी मी हे उभा कांदा कट केलेला आहे आणि तसंच वाळलेलं खोबरं इथे मी खिसून घेतलं आहे. आता फक्त अर्ध्या प्रमाणातच आपल्याला हे कांदा आणि खोबरं इथं लागणार आहे आणि बाकीचं मी दुसऱ्या रेसिपीसाठी ठेवणार आहे. आता इथं मोठे मोठे तीन कांदे आपण उभं कट करून घेऊया आणि तसंच एक वाटी खोबरं आपण इथं खिसून घेऊया. आता खोबरं हे भाजायचं आहे आणि कांदा हे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पण आपल्याला एक मिक्सरच्या भांड्यामध्ये किंचित असं अर्धा ग्लास पाणी घालून व्यवस्थित बारीक असं वाटून घेऊया. आता वाटलेली ही पेस्ट इथं तयार आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला इथं वाटायचं आहे. आणि आपण पाहू शकता खोबऱ्यामध्ये किंचित पाणी घालून सैलसर आपण इथं वाटून घेतलं आहे आणि शिवाय एकदम मऊसूत असं इथं वाटण तयार झालेलं आहे. आता खैम्याचे उंडे करण्यासाठी इथं मी तीनशे ग्राम खैमा घेतले आहे आणि दोन ते तीन पाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून खैमामधलं लाल पाणी हे निघून जाईपर्यंत आता हे धुवून घ्यायचं आहे. आता खैमा इथं धुवायचं झालेलं आहे आणि एका चाळणीवर मी इथं नितरत पण ठेवलेली आहे. आता खैम्याचे उंडे करताना खैम्यामधलं सगळंच पाणी आपल्याला हे हातानेच किंचून किंचून म्हणजे थोडंसं पिळून इथं काढायचं आहे आणि खैमा एका प्लेटमध्ये काढून बाकीचं हे पाणी मी इथं ठेवून टाकणार आहे. आता या खैम्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा लाल मिरची पावडर आणि तसंच अर्धा चमचा धने मसाला, अर्धा चमचा बारीक मीठ एवढं घालून आपल्याला हे सगळं एकजीव असं इथं कालवायचं आहे. मीठ घालताना कॅमेरा बंद होता, त्यामुळे त्या त्याचं शूटिंग करता आलं नाही. आपण पाहू शकता आता या खैम्यामध्ये अजिबात पाण्याचा थोडासुद्धा पण अंश नाही आणि अशा प्रकारेच आपल्याला खैम्यामधून सगळंच पाणी इथं काढून टाकायचं आहे आणि सगळेच मसाले आता एकजीव असं इथं खैम्यामध्ये झालेले आहेत. आता थोडं थोडं करत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खैमा मोठं मोठं असंच इथं वाटून घेणार आहे. पाहिजे तर तुम्ही थोडंसं बारीक पण इथं वाटू शकता, पण मला अशा पद्धतीचं जरा मोठं मोठं असलेलंच खैमाचे उंडे करायला आवडतात. आता सगळंच खैमा इथं वाटून झालेलं आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये मी चार पळी तेल हे एकदमच बारीक गॅसवर गरम करायला ठेवते आणि जोपर्यंत तेल हे गरम होत आहे तोपर्यंत आपल्याला ह्या खैम्याचे गोळे करून घेऊयात. आता गोळे पाडण्यासाठी सुरुवातीला आपण इथं खैम्याला किंचित असं तेल लावून दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित असं इथं मालिश करूया, जेणेकरून खैमा हे मुलायम असं होईल. आणि आपण पाहू शकता तेल लावल्यामुळं खैमा जरा मुलायम असं झालेलं आहे. आणि परत आता तेलाचंच किंचितसं हात लावून आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये हातामध्ये खैमा घ्यायचा आहे आणि हळूवारपणे लाडू वळल्यासारखं ह्या खैम्याच्या उंड्याला आपल्याला वळायचं आहे. एकदम जास्त जोर लावायचं पण नाही आणि एकदम हळूवारपणे पण करायचं नाही, म्हणजेच एकदम मीडियम असं आपल्या हाताचा जोर देऊन इथं सगळेच आपल्याला खैम्याचे लाडू वळायचे आहेत. आणि आपण इथं पाहू शकता आता हाताला परत तेल लावण्याची काही गरज नाही. एकदा हाताला तेल लावलं म्हणजे झालं, सगळेच लाडू आपल्याला इथं वळायचे झालेले आहेत. आता जोपर्यंत लाडू हे होत आहेत तोपर्यंत इथं कढईतलं तेल पण इथं तापलेलं आहे. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये मी एक कांदा बारीक कट करून घालत आहे. तुम्ही कांदा नाही घातला तरी पण चालेल. आता हा कांदा किंचित लालसर होईपर्यंत आपल्याला इथं परतायचा आहे आणि कांद्याने कलर बदललेला आहे. आता कांदा जसं कलर बदलला तसं आपल्याला केलेले खैम्याचे उंडे सगळेच कढईमध्ये इथं घालायचे आहेत आणि त्याला न फिरवता दहा मिनिटापर्यंत हे झाकण लावून इथं शिजत ठेवायचे आहेत. आणि दहा मिनिट झाल्यानंतर किंचित हळूवारपणे आपल्याला हे सगळेच उंडे जागेवरून थोडेसे आपल्याला हलवायचे आहेत आणि आपल्याला हे व्यवस्थित असं परतून इथं घ्यायचे आहेत. उंडे जर आपण फास्ट फास्ट परतलो तर हे कदाचित फुटण्याची शक्यता असते. आता एक वेळेस सगळेच उंडे हळूवारपणे फिरवणं झाल्यानंतर परत पाच मिनिटांनंतर हे आपण झाकून ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं झालेली आहेत. आता उंडे हे पाणी सोडत आहेत. आता हे मस्तपैकी आता दमून आलेले आहेत, म्हणजे आता ह्या उंड्याला आता घट्टपणा आलेला आहे. आपण आता हे व्यवस्थित हँडल करू शकतो, म्हणजे आपण फास्ट फिरवलं तरी पण आता उंडे हे फुटणार नाहीत. कांदा खोबऱ्याची पेस्ट, एक चमचा मिरची, अर्धा चमचा धने मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ, बाजारचा गरम मसाला अर्धा चमचा, एवढं सगळं साहित्य घालून परत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटापर्यंत परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी किंचित अशी कोथिंबीर पण शिंपडलेली आहे. याच्या ग्रेव्हीसाठी मी दीड ग्लास पाणी इथं उकळत ठेवली आहे आणि हे गरम उकळतं पाणीच आपल्याला ह्या उंड्यांवर इथं सोडायचं आहे. तर पाणी एकदाच न सोडता दोन टप्प्याने सोडा. आता सुरुवातीला एक ग्लास पाणी इथं मी सोडलेली आहे आणि पाणी सोडून झालं की सगळ्याच उंड्यांना मी व्यवस्थित हळूवारपणे इथं फिरवत आहे, म्हणजे जागचं याला जरासं हलवत आहे. आता मला रस्सा थोडंसं घट्टच वाटत आहे, त्याच्यासाठी मी परत अर्धा ग्लास पाणी इथं सोडत आहे आणि परत एकदा याला ढवळत आहे. दोन इंच चिंच भिजवून त्याचं कोळ आपल्याला ह्या रश्श्यामध्ये इथं घालायचं आहे. थोडं आंबट चलत असेल तर आणखीन थोडं चिंच कोळून तुम्ही इथं घालू शकता.
आता चिंचेचं कोळ घालणं झालं की इथं मी हे दोन मिनटासाठी झाकून ठेवत आहे आणि दोन मिनिट झाले. आता याच्यावरचं झाकण आपण काढूया आणि आपण इथं पाहू शकता मस्त असं खैमाचे उंडे इथं तयार झाले आहेत आणि याचा खमंग वास घर सगळं इथं दरवळत आहे. आता याची ग्रेव्ही मला पाहिजे तसंच आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. शिवाय जसं हे थंड होईल तसं हे ग्रेव्ही किंचित अशी घट्ट होणारच आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आणि परत सर्व करायला घेतलं. मग काय मंडळी, येताना खायला खैम्याचे उंडे. हे खैम्याचे उंडे तुम्ही चपातीसोबत नाही म्हणता ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू नवीन रेसिपीसोबत.